तिचे नाव आहे करंजीचा वास. एक जंगल होतं. त्या जंगलाच्या कडाला एक नदी होती. त्या नदीच्या कडाला एक म्हातारी आजी आणि तिची एक नात राहत होती. ती नात खूपच हुशार होती. एक दिवस दिवाळी अशीच पुढे येऊ लागली. मुलीला खूपच करंज्या आणि लाडू खायची खूपच इच्छा होती. ती आईने तिला काहीच सांगितलं नाही. आईने लाडू, चिवडा सारं बनवून ठेवलं होतं, पण मुलीला काहीच सांगितलं नाही. मुली म्हणली, अगं आई, तू काहीच केलं नाही का? माझी खूप खायची इच्छा आहे गं, तू काहीच केलं नाही का? आई म्हणती, अगं मी तर सारंच केलं आहे, तुला माहीत नाही का? जा, डब्यातून एक करंजी घेऊन ये. मुलगी जाते आणि लवकर करंजी घेऊन येते. मुलगी खाऊ लागते. तिचा करंजीचा वासच पाहून तिला असं वाटतं. मुलगी म्हणते, आई, ही करंजी कशी बनवली जाते गं? आई म्हणती, पिठाचा गोळा लाटून त्याच्या सार हे भरून तुपात चांगली तळली जाती. ती एवढंच बोलत असती का एक कावळा येतो आणि तिची करंजी घेऊन जातो. कावळा एका झाडावर जाऊन खातो आणि मुलीला असं पाहून मुलगी म्हणती, आई, तो माझा करंजी घेऊन गेले, तो कावळा माझा करंजी घेऊन गेले, मला करंजी पाहिजे. आई म्हणते, अगं त्यांना पण जीव आहे, त्यांना पण खाऊशी वाटत असन, जाऊ दे, खाऊ दे, तुला दुसरी देते. कावळा झाडावर जाऊन खाऊ लागतो. तिथं एक कोल्हा राहतो. तो कोल्हा म्हणतो, अरे वा, करंजीचा वास कुठून येत आहे, खूपच भारी आहे. मला ते असं पाहून माझ्या पोटात कावळे गागायला लागले आहे. मला तर करंजी खायचीच आहे. आता आता वासाचा पिछा तर करावाच लागन. तेवढं म्हणून कोल्हा वासाच्या मागं मागं जाऊ लागतो. पाहतो तो म्हणतो, अरे या कावळ्याला करंजी कोणी दिली असं बरं? मनातच विचार करतो, मला दिली असती तर किती बरं झालं असतं. याला कोणी दिली? मला किती भूक लागली. त्या करंजीचा वास पाहूनच पोटात कावळे गागू लागले. लगेच कोल्ह्याला एक आयडिया येते. कोल्हा म्हणतो, जर मी अर्धी मागितली तर ह्यो मला थोडंच देईन, सगळं मागितली तर देणार नाही. कोल्हा लगेच ला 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 असं गागत जातो आणि तिथं असतो. कावळा म्हणतो, का रे, एवढा आनंदी का आहे? कोल्हा म्हणतो, तुला हे गीत पाहून खूपच आनंद वाटत नाही? कावळा म्हणतो, हा रे, खूपच आनंदी आहे ये. तेवढं म्हणत असतं लगेच कोल्हा म्हणतो, चल आता आपण दोघं पण मिळून एक गाणं गाऊ. लगेच ते म्हणतं, सुरुवात करतं. ते म्हणतं, मी 1 2 3पर्यंत मोजन, तू लगेच गाणं आपण दोघं मोराचं गाणं म्हणायला सुरुवात करू. ते म्हणतं 1 2 3. ते लगेच म्हणतं, नाच रे मोऱ्या आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच, काळा काळा कापूस पिंजला रे, तुझी माझी जोडी जमली रे. एवढं म्हणत असतं कोल्हा म्हणतो, अरे जोऱ्यात गाग. कावळा म्हणतो, अरे काळा काळा कापूस पिंजला रे, तुझी माझी जोडी जमली रे, आता तुझी थाळी वाजविते बाई, फुलून पिसारा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच. एवढं म्हणून दोघं पीक नाचू लागते. कावळ्याकून लगेच करंजी पडते आणि कोल्हा झेलतो. कोल्हा म्हणतो, अरे तू किती येडा आहे, अरे मी करंजी खायासाठी असं म्हणत होतं.